गुड आफ्टरनून, स्वागत आहे तुमचं. हा घ्या ना. स्वागत आहे तुमचं alone shopping या फॅमिली ब्लॉगमध्ये.
झोप तू. तुझे पाय दुखत असतील ना?
तर सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे सकाळी लवकर उठलीस, सकाळपासून कामं चालली आहेत, आत्ता खेळ सुद्धा खेळून झाले.
मी आली माझ्या माहेरी, खूप दिवस झाले येऊन. आजचा 8वा दिवस आहे.
दुखत असतील ना?
व्हिडिओ काय काढली नाही आम्ही 8 दिवस, कारण बरं नसल्यामुळे.
मी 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 पाय चेपून देतो.
पण आज भाऊ बोलतोय की आज व्हिडिओ कर म्हणून, तर आज दुपारी
हा. तुम्ही काय सगळे तुझं फसवाच.
दरवर्षी पहिला मोठ्या दादाला करते, पण यावर्षी त्याला काही सुट्टी भेटली नाही, म्हणून आज बारक्या भाऊ थोडासा असं जरा असं हे वाटतं, कारण सुरुवात त्याच्यापासून करते ना नेहमी, त्याच्यामुळे.
अरे नाहीच आहे का तसं माहित आहे ना तुम्हाला. सरदार आपल्याला तर कोणासाठी स्वच्छता तरी पाळतात का नाही देव जाणे. आई अहो, आपण आपल्या घरी जसा स्वयंपाक करतो तसाच ती तिथे करते.
असं बिसं काय असतं का वहिनी? हा मम्मी,
सगळी स्वच्छता पाळते, भाज्या सुद्धा चार चार वेळा धुवून
सुपारीची हे काढतात,
असं काय
घेते.
दिष्ट काढतात काहीतरी.
तुम्हाला माहितीये मलाच अस्वच्छता आवडत नाही.
घ्या आता
आजी, हे फक्त सांगायला असतं. रेस्टॉरंटचं किचन बघायला कोण जातं? आत काय चालू असतं आपल्याला काय माहित? आई, मुद्दाम तुम्हाला शिळं अन्न खायला घातलं नसेल ना तिने?
असला टाकतो ना.
कर.
काय शिळं अन्न आलेल्या कस्टमर्सना देऊ शकत नाही, मग घरच्या लोकांना देऊन खपवायचं.
काय आला एवढी दिले बघ.
काहीतरी बोलू नका.
लव लव लव
आम्हाला कोणालाही त्या अन्नाचा त्रास झालेला नाही. पण हो आजी, रात्री ताईने जानकीसाठी
घ्या.
झाला का?
झाला.
ताईच्या बाजूने बोलला, मला खूप बरं वाटतंय.
आता वहिनीची बारी.
अभि, मला माहितीये तू वाईट नाहीयेस,
वहिनी गाणी बोला रक्षाबंधनचा.
पण मधल्या काळात तुला काय झालंय ना काय माहित, चिडचिड वागतो.
इतकं मस्त गाणी बोलता येतं ना. रात्री बोललेलं ना वहिनी का बोलन म्हणून?
पण आज मला खूप बरं वाटतंय. अभि, तुझ्या सपोर्टची ताईला खरंच गरज आहे.
हा का, मस्त आवाज आहे वहिनी तुमचा.
अनघा, तुला माहिती आहे मी खूप चुकीचा वागलोय, पण आज मला यशने समजवलं आणि मला रिअलाइज झालं की मी आईशी खूप वाईट वागत होतो. मी असं करायला नको होतं, आणि आईशी तर नाहीच नाही.
फोटो काढते का?
अगं, वाईट काळात ती माझ्या पाठीशी उभी होती. मी आईला ना खूप त्रास दिलाय. आता आठवलं ना तरी मला स्वतःचा राग येतो. It's okay, जे झालं ते झालं.
फोटो नाही काढत.
यापुढे तरी नीट वाग.
व्हिडिओ काढते.
ताईने सुद्धा मनात राग नसेल धरला. होप सो, पण तो तिच्या मनाचा मोठेपणा आहे. अनघा, प्लीज मला समजून घे. माझी कंडिशन बघ ना किती वाईट झाली आहे. माझं लायसन्स.
हम्म. कपडे दिसतात, चड्ड्या दिसतात.
गुलाबजाम.
पाय पडून फोटो काढतो.
लवकर बरं, आम्हाला मामूच बनव हं?
मी बोलली लवकर आत्ताच बनव.
नाही, पहिले मामूच बनव.
मी आशीर्वाद देईन ना, पहिला मामूच बनवू.
माझा.
माझा भाऊ बोलतो माझा.
<laughs> आता आम्ही ब्लॉग चालू आहे इथे.
हो ना, मग झालं ते ना, राहू दे.
नकोस.
आमच्या पप्पाला बहीण नाही म्हणून आम्हीच बांधतो.
आपण आधी डॉक्टरांना भेटू, त्यांना कन्सल्ट करू, ते काय म्हणतात ते बघू आणि मगच काय तो डिसिजन घेऊ.
मी दरवर्षी पप्पाला राखी बांधतो ना पप्पा.
हो, पण आपण काही चुकीचं तर करत नाही ना?
या दिवसाला असा हात मोकला नाही राहिला पाहिजे.
घरच्यांपैकी कोणाशी बोलायला हवं होतं ना आपण, निदान आईशी तरी.
मीच बहीण आणि मीच लेक. हा, मग मीच बहीण आहे, मीच लेक आहे ना पप्पा.
नाही नाही, असं काही नाहीये.
पप्पाची वकिलीगिरी मीच करतो ना.
हा डिसिजन आपल्या दोघांचाच असतो.
तर गुलाबजामुन खा. हा खा सगळा.
पण काही बोलू टेन्शन घेऊ नकोस.
एवढा नको. काय कोणाचा फोन?
अयो भयो, थांब, व्हिडिओ चालू केला.
थांब ना.
बाबा, शर्ट घाल बाब्या.
फिरव फिरव, असं फिरव जा. अरे ते सारखं राहिलं घे ना.
आपल्या पप्पाला
अरे केसांवरचे हात फिरवला तुम्ही.
अरे चावून टाक.
ए, 4:45 झालंय, चला रे.
जा तुमचा प्रश्न.
इथं बाबा सगळ्यांच्या वाट हा घे घे चल.
त्याच्या भात पिकवलं पाहिजे ना. ए जेवलेस ना? एवढं घालतील.
आता बांध राखी.
ए मधू, कल्याणचा मामा ना यो आपला मामा एक याच्यावर स्वभाव किती फोन झाला असतील.
म्हणजे
त्या एकदा जर कोणी आला गेला का ना मग ते सारखं फोन.
हा दे ग.
मी कुठं बाई आहे मला माहित व्हायला.
बघ ना.
काय बोलली?
हल्दी कुंकवाचा मान असतो.
गेल्या वर्षी एकीने बी राखी नव्हती बांधली.
मी फोन केलेला ना त्यांना.
मी घरी असून हिने नाही बांधली.
म्हणून या वर्षी व्याजा सकट आल्या सगळ्या.
का?
दीदीची वाट बघत राहिलो, दीदी नाही आली.
कोणची
भावत्या, या वर्षी सगळ्या व्याजा सकट.
असेल ना?
ए बाबाला एक पाठ ठेवला असता ना लगे एक एक जण तिथं सरकले असती.
आता ताईचा आवाज माहिती मला ताई.
खास फ्रेंड आहे मी.
घे जायचं जवळ.
अरे आई कपाल भरला होता.
असू दे की.
त्याच टिकलीवरती लावा, म्हणजे मोठी नाही येणार.
नाही, मी वरती लावले
हा, मी पण ताईने लावले त्याच्यावरतीच लावले.
त्याला आलं तिथे बघ.
डबल मारू का बरोबर?
मार कसं मार.
सकाळी सकाळी रक्षाबंधनचा टायमिंग असला ना का बरं, मस्त सकाळची पोरं भारी दिसतात ना.
हा,
दिसत ना आता नाही दिसत.
मग दिवस असेच राहतात ना.
आई ग चिकटल्या ना.
ए सोनूचा फोन आला.
फ्रीज मध्ये पण हा मला रेंज नाही बघ ना ताई.
बहीण आधीच बघ नंबर.
पप्पा म्हणे तुम्ही बसला ना म्हणून क्लोज आली.
काय काजू कतरी आहे.
अगं आवरून आणली का आता?
ये माझं पाणी
मी इथं बसले.
बाबे बाबूने खाल्लेले आहे ना मग सगळ्या.
हम्म.
पण तुम्ही खाल्ले नाही सगळ्या.
नाही रे बाबू नाही, चोरून दिले बाट्याला.
लक्ष होतं त्याचा काय?
मग तो इथं तुझ्या वानच कॅमेरा लागलेला.
ए मला तोडून दिले बाबूची अर्धी.
नाही बाबूला तुम्ही
ती कपली ती अशी सांगता का तुम्ही खाल्लं ना त्या बावट्याच्या उष्ट्या होत्या.
म्हणजे त्यांनी नको खायला समजलं, मग तो बोलतो मला लक्ष होता.
त्याला हात लागलेला पण नाही पटत. हा पांचे जायला.
राख्या बांधायच्या राहिल्या, मी नुसती उठचल उठचल करत. हा याला बोलतात असा.
बबल
पण त्याला कुठून तपास लागला?
का
मागं सरक, मागं सरक, सरक पडशील. नको बाई.
ए
हा. मामाचा बारका उद्या.
ए तू बांधू थांब तिथं पाटावा बांधू नाही तो कुठं काय पण सगळ्यांना मग पाटावा बांधे ना माझ्या पोरीला इथं खुर्ची हा तो छोटा भाऊच आहे.
हो ना.
बाबांना दाखवा ना ग ना तू.
कॅमेरा माझा फोटो काढून घे.
हा हा
बाबूला बोला कॅमेऱ्यात फोटो काढून घे. तिला पण तशीच आणायची ना ग.
तिची बाबू चालत ना हो.
बाबू राहू दे गे.
तिची बिघडवली वाटतं.
ए लोडात बघितलं तर मॅगी पास्ता ही राखी.
अरे
कामाला जा, लोक पैसे कमव, अर्धा म्हणा दे. हा विसरू नको हा का.
राख्या बांधतात तरी बारकी स्वतः बोलते.
मोठा झाल्यावर पाहुणचार कर आमचा, हो का. तो तर चालले रूम जेवण, तू इथंच राहा, आम्ही इथंच जाऊ हा का. ऐकला का सगळा?
राखी ठीक आहे, नक्की राखीच बांधतोस ना?
मीच मावशीच नाही आमची.
मावशीच हा मावशीची जागा भरायला.
सगळा हात काय मावशीच फिरवलंय माझ्यावर, कोणताच गुण नाही घेतलं मी.
ए तू झाली तेव्हा ती आलती ना तुला भेटायला पाहिजे.
बाबू. हा मग पहिली माझी मावशीच चालती.
ती बघ आता निघाच्या टायमाला जाईल ना तर बसेल. लय बाबा लय बेकार तो खरंच.
चालू
त्याच्या बरोबर यालाच नाही चुकीचं आहे.
व्हिडिओ पण ठेवतेस तुम्ही.
चालू आहे काय?
फोटो काढून नाही का बाबू? आपण आणली पहिले, याला कोणताच नाही आणला.
पोरी आल्या तर नाही काय माहिती घरी आल्या.
आम्हाला पण ठेवा का, सगळं नको खावा.
आम्हाला नाही राकेश इथे जायचंय, मिलजन जायचंय.
आमचा आल्यावर पाहुणचार कर. पता ना बाजरी म्हणजे.
हा गेला आता किती 10 वर्ष झाली. नाही, 10 10 वर्ष झाली.
आता इथं गावाला झाला.
जीवाला तुझ्या घराशी काय?
धरले.
तो गाण्या दादा कसा बोलत होता ताई? गाण्या दादा यानं बोलतो, यानं पुरी याच केली. यानं बोलतो कोण गाववाली बोलणार आहे? यानं बोलतो सगळी बोलतो नीलचा घरात बोलतील बोलतो, या याई का बोलतो रीट घरची ना बोलतो, तेच राहिलं का बोलतो.
मग आम्ही इकडे घरात जाणार.
तरी बरी तो.
पंखा लावू का?
नका नका, थांबा 2 मिनिटं.
इकडचा.
तो समोसावाल्याकडं ना.
तिथेच चांगली असते मिठाई.
इथं भेटत
माझा या साईडला घेतली ना, तो मोठा आहे, तिथे नसते एवढी
हा, ती त्याच साईडला घेत.
मी तिला काय बोललो, आपल्या रिक्षा असतात.
हा, ती तिथंच जात.
तिला असं वाटतं की जिथे मोठं आहे ना तिथे चांगलं असतं, पण मोठं असतं तिथे काही चांगलं.
नाही, ह्यो पण मोठाच आहे ना समोसा, तर कसला भारी लागतं.
आता नाईट चालू होती, आता डे चालू होते.
छोटी बहीण मोठी झाली. पाटावर बसवला असता ना.
नाईट वाले आले होते, झोपूनच अख्खा दिवस.
भरलेत ना त्याने बरोबर आले.
KYC झाले काही
सप्टेंबर पर्यंत आहे ते.
भरून घ्या, तेवढंच भेटतील.
आम्ही भरले, ते कधी येतील त्याची वाट बघायची फक्त आता.
येतील येतील.
पुढच्या महिन्यात येतील, कारण की आम्ही आताच भरलंय ना.
तुझं अकाउंट खोलले का?
सगळं आहे माझा.
आधार तिकडचा केला का?
कार्ड, पॅन कार्ड, हो. सगळं आहे. आता रेशन कार्डावर नाव पण चढला.
हा का?
काय रे, तुम्हाला टिकलं लागलं, मला कोण लागेल यार?
ती कधीच नाही. माझ्या आका दादानी बघ किती भारी लावले बघ. याही माझ्या दोघाही पण नाही लावला.
तिकडे लावलं.
एकदम मस्त लावले बघ ना.
हा, दे दे गुलाचा.
आपलं आपलं सगळं छान आहे ना.
मग तो वाट बघत होता, बरं झाला गेलो ना.
आम्ही गेलो, त्याला फोन केला तेव्हा तो हा निघला होता कामावर, बोलतो आलोच.